Geeta special रेसिपीजमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. तर मंडळी, आषाढी एकादशी आता जवळ आलेली आहे आणि आपल्याला तेच तेच पदार्थ खाऊन उपवासाचे कंटाळा आलेला असतो, त्याच्यामुळे नवीन काहीतरी आपल्याला खावंसं वाटतं किंवा करावंसं वाटतं. तर आज मी तुम्हाला मस्तपैकी राजगिरा पिठाची शंकरपाळी करून दाखवणार आहे आणि तीही पौष्टिक. आणि त्यानंतर मी तुम्हाला दुसरी रेसिपी करून दाखवणार आहे राजगिरा पिठाची शेव. पण आत्ता मी तुम्हाला करून दाखवणार आहे राजगिरा पिठाची शंकरपाळी. तर माझ्याकडे इथे मी 100 ग्रॅम राजगिरा पीठ आणलेलं आहे. हे बेडेकरांचं सात्विक राजगिरा पीठ आहे आणि त्याच्यातलं मी हे 100 ग्रॅमचं पाकीट आहे, याच्यातलं मी 50 ग्रॅम इथे शंकरपाळीसाठी वापरणार आहे आणि 50 ग्रॅम शेवेसाठी वापरणार आहे. तर आता मी इथं हे राजगिरा पीठ घेतलेलं आहे, याच्यामध्ये मी 2 चमचे साजूक तूप घालणार आहे. ते अशा पद्धतीने घालणार आहे, ते मी पातळ वगैरे करून घेतलेलं नाही. चमचा खूप मोठा आहे त्याच्यामुळे मी तो अर्धाच घेतलेला आहे भरून. याच्यापेक्षा छोटा चमचा वापरलात तर 2 चमचे भरून तुम्ही याच्यामध्ये तूप वापरा. आणि आता हे जे तूप आहे ते आपण संपूर्ण या पिठाला चोळून घेणार आहोत. सर्व पिठाला छान हे लागलं पाहिजे अशा पद्धतीने आपण हे मिक्स करणार आहोत. अतिशय टेस्टी आणि पौष्टिक शंकरपाळ्या आहेत. या तुम्ही करून ठेवू शकता आदल्या दिवशी किंवा 2 दिवस आधी करून ठेवू शकता आणि उपवासाच्या दिवशी तुम्ही हे खाऊ शकता. त्याच्यासाठी पौष्टिकतेसाठी मी याच्यामध्ये गूळ वापरणार आहे. या शंकरपाळ्या ज्या आहेत या गुळाच्या मी करणार आहे. त्याच्यासाठी मी गूळ पावडर वापरलेली आहे. अशा पद्धतीने सर्व पिठाला आपण हे तूप छान अगदी व्यवस्थित चोळून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण गूळ घालणार आहोत. तुम्ही याच्याऐवजी साखरही वापरू शकता. साधारण मी इथं 4 चमचे गूळ वापरणार आहे.
रुचियानाची गूळ पावडर आहे. आपल्या अंदाजानुसार कमी जास्त आपण इथं वापरू शकतो. जर तुम्हाला गूळ किसून घालायचा असेल तर तुम्ही गूळही याच्यात किसून घालू शकता, किंवा साखर जर घालायची असेल तर तुम्ही साखर दळून म्हणजे पिठी साखर याच्यामध्ये वापरू शकता. आता आपण थोडं थोडं दूध घालून याचा गोळा बनवून घेणार आहोत. पाणी घातलं तरीही चालेल, पण दुधाने खूप छान मस्त टेस्ट येते. जर तुम्ही गूळ पावडर वापरणार असाल तर तुमच्या गोडीच्या अंदाजानुसार वापरा, कारण गूळ पावडर कधीकधी गोडीला कमी असते, त्याप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. आता याच्यामध्ये मी दूध घालणार आहे. थोडं थोडं दूध घालून आपण हे मळून घेणार आहोत. दूध जास्त लागणार नाही, साधारण 3 ते 4 चमचेच इथं दूध लागलेलं आहे. व्यवस्थित गोळा मळून घ्यायचा आहे. आणि आपण हा जो गोळा मळलेला आहे तो साधारण 15 मिनिटं आपण हा झाकून ठेवणार आहोत आणि त्याच्यानंतर आपण शंकरपाळ्या करायला घेणार आहोत. शंकरपाळ्या आता आपण लाटून घेणार आहोत. 10-15 मिनिटं झालेली आहेत पीठ ठेवून आणि इथं मी राजगिऱ्याचंच पीठ घेतलेलं आहे, कारण आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने जास्त जाड नाही आणि जास्त पातळ नाही अशा पद्धतीने मी हे लाटून घेतलेलं आहे. आता आपण याच्या शंकरपाळ्या कट करून घेणार आहोत. हे जे तुम्हाला दिसतंय हे गूळ पावडरचं आहे.
साईडच्या कडा मी असं काढून टाकते आणि शंकरपाळ्या कट करून घेते. अशा पद्धतीने मी शंकरपाळ्या करून घेतलेल्या आहेत. आता मी या शेंगदाणा तेलमध्ये तळणार आहे. तुम्ही या साजूक तुपामध्येही तळून घेऊ शकता किंवा डालडामध्ये सुद्धा तळून घेऊ शकता. जशा तुम्हाला आवडतील तशा तुम्ही तळून घ्या. या शंकरपाळ्या अगदी मंद गॅसवर आपण तळणार आहोत, कारण राजगिरा पीठ हे शिजायला वेळ लागत नाही, त्याच्यामुळे जास्त तेल तापवायचं नाही. मंद गॅसवर या शंकरपाळ्या तळून घेणार आहोत. तर मंडळी, राजगिरा पिठाच्या या उपवासाच्या शंकरपाळ्या खूपच टेस्टी आणि मस्त झालेल्या आहेत आणि खुसखुशीत झालेल्या आहेत. तुम्ही या आषाढी एकादशीला या शंकरपाळ्या नक्की करून बघा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंटमधून नक्की कळवा. भेटूया पुन्हा माझ्या नवीन स्पेशल रेसिपीसह गीता स्पेशल रेसिपीजमध्ये. धन्यवाद.